हरिहरेश्वर सम बीचवरती हे मंदिर वसलेलं आहे. मला असं वाटते महाराष्ट्रात हे एकच मंदिर आहे जिथं हरी आणि हर हे एकत्र असतात. तर हे हरिहरेश्वरचं मंदिर आहे समुद्रकिनाऱ्यावरती, बीचवरती. तर हे खूप जुनं असं हे मंदिर आहे, बघताय तुम्ही.
रुद्रो विश्वा भुवनाविवेशतस्मै रुद्राय नमोऽस्तु. ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदाशिव.
हे हर हर म्हणजे विष्णू आणि हरेश्वर म्हणजेच महादेव ह्या पिंडीच्या स्वरूपात इथं आहेत. ते एकजीव झालेले आहेत. तशा दोन आहेत पिंड महादेवाच्याच वाटतात आपणाला, पण ते एक विष्णू आणि एक महादेव असा आहे. त्याचं दर्शन घेऊन आम्ही त्याची फेरी करण्यासाठी मंदिराला आपण फेरी घालतो त्याप्रकारे इथं आपणाला बीचवरनं जाऊन एक फेरी कंप्लीट करावी लागते. तर खूप सुंदर हा अनुभव आहे. खूप जास्त नाही चालायचे, एखादी एक दीड किलोमीटर असेल, पण खूप छान व्ह्यू आहे. अगोदर डोंगर चढायचा आहे, त्यानंतर आपण ह्या पायऱ्या उतरून एकदम बीचवरती पोहोचतो. खूप हवा, छान वातावरण आहे तिथलं. आणि उतरल्यानंतर आपण बीचवरती जाऊन फेरी पूर्ण करतो आणि एक प्रदक्षिणा पूर्ण होते हर हरेश्वरला. हे खालून दाखवते मी तुम्हाला, बघू शकता किती छान असा हा व्ह्यू आहे. तर प्रदक्षिणा घालण्यासाठी आपणाला साधारण एक पंधरा ते वीस मिनिट लागतात. आणि साईडलाच हा बीच आहे, खूप सुंदर असा हा बीच आहे. तर तुम्हाला बीचच्या जवळ जाऊ दिलं जात नाही, म्हणजे पाण्याच्या जवळ, कारण इथं लगेच स्लोप आहे, म्हणजे खूप मोठा खड्डा आहे. त्यामुळं तर आपणाला साईड साईडनंच चालायचं. ह्या पाण्याच्या घर्षणामुळं हे तयार झालेलं आहे आणि शेवाळं पण तयार झालेलं आहे. खूप छान असा हा अनुभव. तुम्ही जर हरिहरेश्वरला गेलात तर हा घ्यायलाच पाहिजे.
तर हे पाणी ओसंडतं पाणी समुद्राचं किती छान दिसतं. कितीही वेळ बघितला तरी मन भरत नाही त्याच्या आवाजाने पाण्याच्या. आणि अशाच प्रकारे आपली प्रदक्षिणा कंप्लीट होईल. तर शेवटी आपण ह्या प्रदक्षिणा फिरून मंदिराकडे जातो आणि आपली प्रदक्षिणा संपते. तर एकदा जर तुम्ही हरिहरेश्वरला आला तर ही प्रदक्षिणा आणि विष्णू आणि महादेवाचं दर्शन घ्यायला विसरू नका, जे की महाराष्ट्रात हे एकच मंदिर आहे. इतकं छान आणि जुनं मंदिर आहे. पुन्हा भेटूयात अशाच व्हिडिओत.